Are you tired of long queues and frustrated customers? Managing your queue doesn't have to be difficult. Introducing KMS Queue, the smart, automated queue management system built for modern businesses. Save time, serve efficiently, and keep your customers happy. KMS Queue organize, optimize, and grow with ease. Listen this audio to see how it works.
कल्पना करत तुमी एका बिझी सलॉन्त व किंवा क्लिनिकांत आसात आनी थंय एकदम गोंधळ. फुडें कोण, आपलो अंक केन्ना येतलो हें कळूनच ना. हा अनुभव कितलो त्रासदायक जावंक येता न्हय? तो आयज आमी एक तसलीच समस्या सोडयतल्या सिस्टमाचेर उल्हास करतल्यात, केएमएस क्यू टोकन सिस्टम. आमच्या मुखार हे सिस्टमाचेर काही लेख आसात, केस स्टडीज आनी ग्राहकांची मतां आसात. आमी हेम पुलिंग सोडतात की हेम तंत्रज्ञान म्हणल्यार टेक्नॉलॉजी वेवसायीक आनी ग्राहक दोंगाचोय अनुभव कसो सुधारूंक शकता. चलोत हे विशयाचेर खोलायेन नदर मारुया. तर पयलें ग्राहकाच्या नदरेन हेम कशें दिसता तें पळोवया. सेमकेम सोंपें. एका बिझी मेन्स पार्लरांत समजा अरुण भितर सरता आनी थंय तोका एक टचस्क्रीन कियोस्क दिसता. तो आपली सेवा विंचता, टोकन घेता आनी स्क्रिनाचेर दिसता टोकन 10, तुमच्या मुखार चार लोक आसात. रावपाची चिंता ना, गोंधळ ना, तो आराम करता आनी जेद्दम ताचो अंक येता तेन्ना व्हडल्या मॉनिटराचेर "टोकन 10 to chair 2" म्हणून आवाजाच्या घोशणे वांगडा जाहीर जाता. कितलें सोंपें!
पण हांगा एक म्हत्वाची गोश्ट आसा, म्हणल्यार तो मानसीक फायदो. जेन्ना ग्राहकाक कळटा की आपलो अंक केन्ना येतलो आनी कितले लोक मुखार आसात, तेन्ना तेंची चिंता आनी तो त्रास आपणे उन्नेम जाता.
म्हणल्यार ती पारदर्शकता, ती ट्रान्सपरन्सी, ती म्हत्वाची.
एकदम. ही पारदर्शकता तेंची रावपाची प्रक्रिया सोशणीक करता. ऐकणा, एका ग्राहकाच्या मताप्रमाणे तमकां बरें समजण मेळ्ळी आनी आपली काळजी घेतात असो अनुभव आयला.
बरं, हे झालं ग्राहकांचा. पण त्या सालोनात काम करपी आपा बॉर्बर, समजा अनिल, हॅज किटाले. चलात ही बाजू पळोवया. अनिलाक आपल्या मोबायल व कंप्युटराचेर फकत एक नेक्स्ट बटन दामपाचें आसता. तो एक काम संपयता, नेक्स्ट दामता आनी सिस्टम आपणीच फुडल्याक आपोवण्याक आवाज करता.
होय, ह्या कामाक ऑटोमेशन म्हणटात आनी हे स्टाफाचो तो मानसीक भार उणेम करता. तेंचो लक्ष प्युरेन सेवेचेर आसता, लायन सांबाळपाचेर न्हय.
बरोबर.
हातूंत आनीक एक खाशेली सुविधा आसा, मिस टोकन रिकॉल.
हो हो.
जोर कोण आपलो अंक चुकलो, तो सिस्टम ताका उपरांत परत उलो मारता.
म्हणल्यार कोणाचेरच अन्याय जायना.
एकदम, आणि व्यवस्था बरी चलता.
तर हांगा गोजाल आणीक मजेदार जाता न्ही? ही प्रणाली फकत रांग नियंत्रीत करना, पूण ती वेवसाय आनीक हुशूर करता.
सिस्टम आपूणच रिपोर्ट्स तयार करता म्हणटात. म्हणजे दोर सेवेक कितलो वेळ लागता, दोर स्टाफन कितलीम टोकन सांबाळ्ळीं.
आणि कसल्या वेळार चोद गर्दी आसता.
हय.
ही माहिती ही म्हणजे व्यवसायाच्या धोण्या खातीर एक व्हडली ताकद. तो ह्या माहितीवर आधारित निर्णय घेवंक शकता.
कितें कितें करूंक शकता तो?
चोद गर्दीच्या वेळार चोद स्टाफ दवरपाक वो बोरम काम करतल्या स्टाफाक वळखपाक.
ओ बरो.
आणि व्यवसायाच्या अडचण्यो खंय आसात तेम सोदपाक हे मदत करता.
म्हणजे अंदाजापूर काम ना, पुरे डाटाचेर.
बरोबर.
तुम्ही केस स्टडीज मदलान काही खोरे आंगरेक मोरयान तोर. हैदराबादच्या अर्बन कट सलोनात ऐकना ही सिस्टम लावून दिवसा 40 ग्राहकां बोडलाक 55 ग्राहकांक सेवा दिली, म्हणल्यार 35.5% वाद.
व्हडली वाद ही.
तांची म्हयन्याची येणावळ 1,20,000 रुपयान वाडली आणि मुंबईच्या एका पार्लरात थंय अस्पश्ट रांगेक लागून 25% लोक परतून वेताले.
म्हणजे चारांतले एकलो.
होय. सिस्टम लावून हे प्रमाण 5 टक्क्यावर आले.
वा.
आणि बँगलोरच्या तीन बार्बर शॉप्सान त्यांनी 40% जाड ग्राहकांक सेवा दिवन हकले.
तर ह्या सगळ्याचो अर्थ असो जाता ही एक गुंतवणूक आसा.
की हो खर्च नोय, एक इन्व्हेस्टमेंट.
हय.
लेखांप्रमाणे व्यवसाय 6 ते 12 महिन्यांभितर आपले पैसे परत जोडतात.
आणि येणावळ 20 ते 35 टक्क्यान वाढवून हकता.
तर ह्या सगळ्याचा अर्थ कितें सांगचे म्हणल्यार ग्राहकांक एक त्रास विरहित सुपूर्ण अनुभव मिळता.
बरोबर.
आणि व्यवसायान वेळ, पैसे आणि कार्यक्षमता वाडोवपाक मदत जाता.
इफिशियन्सी.
एफिशियन्सी.
होय. म्हणल्यार हे दोहायकूय जैतिवंत, एक विन विन परिस्थिती.
खंयची.
पण हांगा एक महत्वाचो प्रश्न उप्रासता पडले. ओशलीम लहान पण हुशार तंत्रज्ञानाम ती आमच्या दैनंदिन सरकोशणा टेकीत कशी बदलतात? ह्या प्रणाली फकत वेळ सांबाळना, ती रावपाचे प्रक्रियेक एक मान दिता.
मान दिता कसो?
तो फकत एक टोकन नंबर नाही ने, ती एक व्यवस्था आसा जी सगळ्यांच्या वेळाक मान दिता.
समजलो.
आणि ऐकना, हांगा हें सांगूंक म्हत्वाचो की केएमएस कंपनी फकत टोकन सिस्टम नाही, पण जीएसटी, कायदेशीर सेवा, लीगल सर्व्हिसेस आणि वेबसाईट डिझाईन सारख्या अनेकूय सेवा दिता.
तो आयज आमी पळयलें की केएमएस क्यू टोकन सिस्टम कशी सलॉन, क्लिनिक आणि हेर सेवा केंद्रामन ती कार्यपद्दत कशी बदलून शकता, ग्राहकांची संतुष्टी आणि व्यवसायाचो नफा दोनय एका संगाता साध्य करतात.
एकदम सारको.
आमी भोवती म्हणल्यार फिजिकल रांगण कश्यो व्यवस्थापीत करता तें पळयलां, पण जशे आमचे संबंद आनीक डिजिटल जायत वेतात तशे फुडाराची रांग कशी आसतली हेच्यार विचार करपा सारको.
म्हणजे कसो?
जेन्ना भौतीक रांगूच नासता तेन्ना तंत्रज्ञान आमचो वेळ आनी लक्ष कसो नियंत्रीत करतलो?
बरो प्रश्न.
हाच्यार विचार करपा सारको.
You help this video for your business?
Visit our website www.
www.kittysms.com and
Please follow, like, share, and subscribe.